गव्हाचं पीठ वापरून पौष्टिक अशी तिळाची वडी आज आपण करणार आहोत. आणि आपल्या ह्या हिवाळ्यात जे जे पदार्थ लागतात शरीराला आवश्यक असतील असे हे इथे घेतलेले आहेत. अनोख्या पद्धतीने झटपट अशी तीळपापडी आपली तयार होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आता आपण तिळाची वडी करायला घेऊया किंवा बर्फी करायला घेऊया. तर इथे कढईमध्ये मी वाटीवर तीळ घेतलेला आहे. गॅस मंद आचेवर करून मस्त असा खरपूस तडतड उडस्तोर आपण हा तीळ भाजून घ्यायचा आहे. आणि तिळामुळे शरीरात खूप छान अशी उष्णता हिवाळ्यात निर्माण होते आणि तसंच कॅल्शियमचे प्रमाण तिळात भरपूर असल्यामुळे तीळ टाकून केलेला पदार्थ नक्की खावा हिवाळ्यामध्ये. तर आता आपण हा असाच तीळ टाकून केलेला हा पदार्थ करत आहोत. तर आता इथे आपली तीळ छान अशी भाजून झालेली आहे. एका ताटामध्ये हिला काढून घेऊया. तीळ काढल्यानंतर सारख्याच वाटीने अर्धी वाटी खोबऱ्याचा किस आपण घेणार आहोत.
घेणार आहोत खोबऱ्याचा किस. खोबऱ्या
किस हा कोरडा खोबऱ्याचा घेतलात तरी चालेल, ओल्या नारळाचा घेतलात तरी चालेल, तसंच डेसिकेटेड कोकोनट घेतलात तरी चालेल. खूप छान अशी चव आपल्या ह्या खोबऱ्यामुळे रेसिपीत उतरणार आहेत, म्हणजे पदार्थात उतरणार आहे. तर आता खोबरंही आपलं छान असं भाजून झालेलं आहे. खमंग असं अगदी 1 मिनिटात खोबरं आपलं भाजून होतं. तर आता सारख्याच वाटीने अर्धी वाटी आपण घेतलेलं आहे खारीकची पूड. खारकीची पूड हिवाळ्यात खूप छान असं रक्तवाढीसाठी मदत करते आणि ही हिवाळ्यात खाल्लीच पाहिजे, म्हणजे हे पदार्थ सर्व खाल्लेच पाहिजे. तर आता खारीक पण आपली अगदी 1 मिनिटात भाजून झालेली आहे, कारण हिच्यात गोडवा असल्यामुळे ती पटकन कढईला चिटकायला लागते. त्यामुळे ना अगदी मंद आचेवर 1च मिनिट हिला भाजायची आहे. खारकीची पूड आपली भाजून झालेली आहे. तर सारख्याच वाटीने आपण तूप घेणार आहोत, पाव वाटी. पाव वाटी तुपामध्ये आपल्याला भाजायचं आहे. खूप छान असं आपलं पौष्टिक असं पदार्थाला बाइंड करणारं असं गव्हाचं पीठ. च्या वापरातलं गव्हाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. सारख्याच वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेऊन मस्त असं खमंग असं मंद आचेवर 5 ते 6 मिनिट मस्त कलर चेंज होईस्तोवर आणि सुगंध येईस्तोवर आपल्याला याला भाजायचं आहे. बघू शकता ते 7 मिनिटात खमंग असं पीठ आपलं भाजून झालेलं आहे आणि अगदी थोडंसं असल्यामुळे पटकन भाजून झालं. मंद आचेवर मात्र भाजायचं आहे. आता पीठ भाजल्यानंतर आपण घेणार आहोत, इथे आपण साखर कॅरमल करणार आहोत. तर सारख्याच वाटीने 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि कढई तापून साखर अशी टाकून घ्यायची सुरुवातीला आणि अगदी गॅस मंद आचेवर ठेवायचा, नाहीतर ना साखर खालून लगेचच जळायला सुरुवात होईल. साखरेला परतवून घ्यायचं आणि नंतर ना तशीच तिला मंद आचेवर होऊ द्यायचं. साईडने बघा कसं अगदी वितळत आहे आणि कलरही चेंज होत आहे. तुम्ही जर सारखे चाळत साखर पुन्हा कडक होईल आणि आता हिला अशीच वितळू द्यायची आहे अगदी मंद आचेवर. बघू शकता 2 मिनिटात सगळी साखर अगदी विरघळून होणार आहे. छान विरघळून आलेली आहे आणि कलरही मस्त असा चेंज झालेला आहे. आणि आता ह्या स्टेजला आपण यामध्ये घालणार आहोत पाणी, कारण डायरेक्ट साखरेमध्ये घातलं तर गव्हाच्या पिठाकरता बाइंडिंगसाठी म्हणजे ना थोडंसं शिजण्यासाठी पाणी आपल्याला लागणार आहे. आणि आता यामध्ये घातलं आहे सारख्याच वाटीने अर्धी वाटी पाणी. गॅसची फ्लेम थोडीशी मिडियम आता केलेली आहे आणि हे पाणी आता उकळेल. आता आपण ना ह्या पाण्याला साईडला ठेवूया, म्हणजे उकळू देऊया. आणि नंतर इकडे आता आपण एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे ना तूप लावून ठेवलं ना तर पटकन आपल्याला ही वडी थापायला मदत होणार आहे. आता याला साईडला ठेवते आणि बघू शकता आता आपला हा पाक एकदम मस्त असा तयार झालेला आहे. एक तार आहे पण थोडंसं तुटत आहे, बघू शकता. एकदम कडक असा पाक आपण इथे केलेला नाही आहे. कडक पाक केला तर आपली ही वडी ना कडक होणार आहे. तर आता ह्या स्टेजला आपण भाजून घेतलेले जिन्नस घालूया. आपण लगेचच याला मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवायची आहे आणि सगळं मिक्स होण्यासाठी ना पटपट पटपट ही प्रोसिजर करायची, कारण गव्हाच्या पिठाचे गोळे व्हायला नको आणि मिक्स व्हायला अगदी मदत होईल. म्हणूनच अगदी सगळे जिन्नस एकजीव होण्यासाठी इथे आपण सारखं मिक्स करायचं आहे. बघू शकता आता गॅसची फ्लेम अजूनही मंद आचेवर आहे आणि आपला हा पाक अगदी मस्त असा तयार झालेला आहे. पीठही छान असं यात जमा झालेलं आहे आणि सर्व जिन्नसही एकत्र झालेले आहेत. आणि याला आपण चेक करताना बघा हाताला पाणी लावायचं, अजिबात काही चिपकत नाही, तर समजायचं की आता वडी थापायला हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि अजून एक पद्धत म्हणजे कढईपासून सुटायला लागलं की समजायचं आपली ही बर्फी वडी कुठलेही जिन्नस असो करायची ती तयार झालेली असते. तर आता याला आपण लगेचच ताटामध्ये घेऊया आणि आता पटपट याला मात्र आपल्याला थापायचं आहे. तर एका ग्लासला तूप लावायचं आणि पटपट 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 असं थापून घ्यायचं, सर्व असं एकसारखं. तुम्हाला हवे असेल त्या जाडीत तुम्ही ही पातळ किंवा जाड अशी वडी करू शकतात. तर बघू शकता अशा पद्धतीने मी एवढ्या जाडीची वडी ठेवलेली आहे आणि याला आता आपण थोडंसं प्लेन करून घेणार आहोत. गरम असल्यामुळे ना ग्लासाचाच वापर करा, नाहीतर ना पाक आपल्या हाताला चिटकून चटका लागण्याची शक्यता असते. तर आता आपलं हे पसरवून झालेलं आहे. आता याला लगेचच काप लावून द्यायचा आहे. सेट झाल्यावर काय होतं, ही कट होत नाही व्यवस्थित आणि तुकडेही व्यवस्थित होत नाही हिचे. बघू शकता हव्या त्या आकाराची बर्फी किंवा वडी आपण बनवू शकतो. तर बघू शकता इथे सर्व कट लावून झालेलं आहे. अगदी 15 मिनिटात काढायला घेतली, कारण ना माझ्या नातवांना खायची होती, त्यामुळे तुम्ही हिला चांगलं अर्धा ते पाऊण तास सेट होऊ द्या, मस्त अशी कुरकुरीत होईल. मधल्या वेळेस मुलांना द्यायला डब्याबरोबर आणि तसेच इतर वेळेसही 2 महिने सहज टिकेल अशी ही आपली मिठाई तयार झालेली आहे. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलला नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.